गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभारामुळं एका गर्भवती मातेला तिचं नवजात बाळ गमवावं लागलं होतं. राज्याचे आरोग्यमंत्री असलेल्या प्रकाश आबिटकर यांच्याच जिल्ह्यात ही घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली होती. दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्यानंतर आता सहा जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे, तर दोन अधिपरिचारिकांना निलंबित करण्यात आलं आहे.
एकोणीस ऑगस्ट रोजी गगनबावडा तालुक्यातील बोरबेट इथल्या कल्पना आनंदा डुकरे या सत्तावीस वर्षीय महिलेला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या. ही गर्भवती महिला गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आली होती. मात्र त्या दिवशी जोरदार पाऊस झाल्यानं Kolhapur गगनबावडा रस्त्यावर पावसाचं पाणी आलं होतं. परिणामी Kolhapur गगनबावडा रस्त्यावरील वाहतूक बंद होती. तरीही त्या गर्भवती महिलेला गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी उपचारासाठी सीपीआरमध्ये नेण्याचा सल्ला दिला. अशा परिस्थितीत त्या गर्भवती महिलेला स्ट्रेचरवरून आणि पुराच्या पाण्यातून वाट काढत सीपीआरकडे नेण्यात आलं, पण रुग्णवाहिकेतच कल्पना डुकरे यांची प्रसूती झाली. त्यामध्ये नवजात बालकाचा मृत्यू झाला. गंभीर बाब म्हणजे कल्पना डुकरे यांच्यासोबत असलेल्या परिचारिका करिश्मा हवळ आणि सुषमा सूर्यवंशी या दोघी संबंधित महिलेला वाटेतच सोडून घरी गेल्या. एका महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती आणि त्यामध्ये बाळ दगावण्याच्या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली. सार्वजनिक आरोग्य विभागानं या प्रकाराची गंभीर दखल घेऊन गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील सहा जणांना कारणे दाखवा नोटीस बजावली. तर अधिपरिचारिका करिश्मा हवळ आणि सुषमा सूर्यवंशी यांना निलंबित केलं असून सहाय्यक अधीक्षकाची प्रतिनियुक्ती रद्द केली आहे. ही कारवाई आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी केली आहे. गगनबावडा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज दाते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित पाटील, डॉक्टर रुपाली चिंचणीकर, औषध निर्माता के टी सडोलीकर, प्रयोगशाळा अधिकारी आणि सहाय्यक चिमाजी आपटे, अभिजित पाटील कनिष्ठ लिपिक यांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात आली आहे.